नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी वसंत बायोटेकच्या टेक्निकल टीम सोबत शिवार फेरी या कार्यक्रमात बनवारला येथील शेत शिवारात आलो आहे. इथे एक हळदीच्या एका चांगल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. हा सेलम जातीचा प्लॉट आहे आणि माझ्यासोबत शिवा फुके आणि राहुल फुके. या राहुलचा हा प्लॉट आहे. शिवा आणि राहुल हे खूप चांगली शेती करतात. वेळोवेळी ते माझं मार्गदर्शन घेतात आणि त्यांना विक्रमी उत्पन्न काढायचं आहे. आज या प्लॉटची पोझिशन पाहून असं वाटते की एका एकरात 30-35 क्विंटल पॉलिश केलेली पक्की हळद आपल्याला नक्की मिळू शकते. आता शिवाय याला आता सुरुवातीला किती खतं दिली राहुल?
सुरुवातीला दिली मी त्याला DAP एकरी एक बॅग, पोटॅश एक बॅग, लिंबोळी एक बॅग आणि युरियाची एक बॅग.
हा, आणि युरिया दिला का सुरुवातीला?
हो, युरिया.
युरिया आहे. हा, DAP, potash, urea, लिंबोळी हा बेसल डोस दिला आहे त्यांनी. प्लॉटची पोझिशन चांगली आहे आणि एक 8-10 दिवसापूर्वी त्यांनी एक वसंत बायोटेकचं धनलक्ष्मी कांबो ही मायक्रोन्यूट्रिएंटची 50 किलोची किट वापरली आहे.
धनलक्ष्मी कॉम्बो.
ही धनलक्ष्मी कांबो ही किट त्यांनी वापरली आहे. आता या धनलक्ष्मी कांबोमध्ये ferrous, zinc, manganese, boron, magnesium याचं एक असं कॉम्बिनेशन आहे की आपल्या भागातल्या ज्या अल्कलाईन सॉइल आहेत त्या सॉइलमधील मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी कमी करून हळदीची आणि या हळदीसारखी जी बाकीची पिकं आहेत त्यांची उत्तम वाढ होण्यासाठी आणि उत्पन्न वाढण्यासाठी या किटचा उपयोग होतो. आता या प्लॉटमध्ये थोडेफार प्रॉब्लेम आहेत.
एक 10-12 दिवसापूर्वी, 15-20 दिवसापूर्वी जो खूप मोठा पाऊस झाला, त्या पावसामुळे या नाल्यातून खूप पाणी वाहलं. त्यामुळे ह्युमसची लेवल थोडीशी कमी झाली आणि काही खतं, विद्राव्य खतं वाहून गेली आणि त्याचा परिणाम असा झाला की आपण बघू शकता की जास्त पावसामुळं खालची पानं थोडीशी पिवळी पडली आहेत, कुठे कुठे करपा यायला सुरुवात झाली आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे याला पाहिजे होता तो झाला नाही. त्यामुळं काय झालं की येणारा जो फुटवा आहे तो पाहिजे तितका मजबूत येत नाही. कारण यांनी DAP तर दिलं, परंतु जर फॉस्फेटचा वापर होताना जर झिंकची लेवल कमी पडली तर फुटवा चांगला येत नाही. आता एक अवतार मायक्रोचा चांगला स्प्रे यांना घेता येईल. लिटरला 2 मिली याप्रमाणे जर अवतार मायक्रोचा स्प्रे घेतला तर यातली मायक्रोन्यूट्रिएंटची जी डेफिशियन्सी आहे, थोडासा जो पिवळेपणा आहे तो निघून जाईल आणि फुटव्याची संख्या जी आहे ती आपल्याला जास्त पाहिजे. फुटवे मजबूत आणि चांगले यायला पाहिजे. आता हे मुख्य खोड आहे, याच्यावर आलेला हा फुटवा आहे आणि आता या 2 महिन्यात येणारे जे फुटवे आहेत, साधारणतः आता ही 15 जूनच्या आसपासची पेरणी आहे, म्हणजे 2-2.5 महिने झाले. साधारणपणे 60 दिवसापासून 100 दिवसापर्यंतचे हळदीमधले जे फुटवे आहेत तेच आपल्याला खऱ्या अर्थानं उत्पन्न देतात. हे फुटवे मजबूत येण्यासाठी जर सुपर आविष्कार लिटरला 1 मिली याप्रमाणे जर फवारलं आणि त्याच्यासोबत या करप्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण रोको किंवा रिडोमिल
बुरशी.
यासारखे एखादं बुरशीनाशक जर घेतलं तर करप्याचंही नियंत्रण होईल आणि हा प्लॉट एक आदर्श प्लॉट होईल. यापासून आपल्याला 35 ते 40 क्विंटल पर्यंत आपण या प्लॉटमधून उत्पन्न घेऊ शकतो. आता राहुलचे काही प्रश्न असतील तर आपण त्याच्या प्रश्नाची उत्तरं देऊ.
फुटव्यासाठी काय करायला पाहिजे?
हे पहा, फुटव्यासाठी जे आपल्याला लागते तर फॉस्फेटची लेवल कमी नाही पाहिजे, म्हणजे फॉस्फरस आपल्याला फुटव्यासाठी लागतो. त्याचसोबत आपल्याला आपल्या जमिनीमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट बरोबर असायला पाहिजेत, म्हणजे झिंक, फेरस, बोरॉन, मॅंगनीज या सगळ्याची उपलब्धता बरोबर असायला पाहिजे. आपण किट दिली, म्हणजे किट दिल्यामुळं जमिनीतून आता मायक्रोन्यूट्रिएंट दिले गेले, परंतु जमिनीतले मायक्रोन्यूट्रिएंट त्याचा अपटेक व्हायला वेळ लागते, म्हणून एकदा याला फवारणी करायची.
हा. दिले.
आणि त्या फवारणीत मी सांगितलं तुम्हाला सुपर आविष्कार टाकावं लागेल आणि सोबत फंगिसाईड टाकायचं. आणि सुपर आविष्कारमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट आहेत आणि बाकीचे याला आवश्यक असणारे सगळे पोषक वाढ उत्तेजित करणारे घटक आहेत, त्यामुळे त्याची वाढ सुरू होईल, फुटव्याची वाढ सुरू होईल. आणि अवतार मायक्रो जे आहे ते सुद्धा घेता येईल आपल्याला याच फवारणीत. म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटची जी डेफिशियन्सी आहे या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला थोडंसं जास्त मायक्रोन्यूट्रिएंट घेऊन ती भरून काढावं लागेल. पुढे मग कसं आहे की एक महिन्याला एक मायक्रोन्यूट्रिएंटची जरी फवारणी असली तरी होत जाईल.
एका महिन्यात.
आणि याचा मेंटेनन्स होण्यासाठी पुन्हा आपल्याला आताचा जो डोस देऊ आपण त्यात पुन्हा NPK देऊ, पोटॅश सुद्धा लागेल.
इथून समोर पोटॅश आता जास्तच लागते,
हा इथून हा
हा.
समोर जास्तच लागते.
हा म्हणजे फुटव्याची संख्या एकदा आली की मग जेठागड्डा आणि शेंग पोसणं सुरू होते, त्यावेळी आपल्याला पोटॅश त्याला कमी नाही पडू द्यायचं. असं जर त्याचं नियोजन झालं तर हा प्लॉट आपल्याला एक आदर्श प्लॉट म्हणून डेव्हलप करता येईल.
प्लॉट चांगला येतेच.
हा
फुटव्याचं उत्पन्न कमीत कमी किती का असायला पाहिजे?
फुटव्याची संख्या जी आहे ना, हे बेडवर आपण लावल्यानंतर एका मुख्य स्टेमला 4 ते 5 कमीत कमी फुटवे असायला पाहिजे. 4 ते 5 ते 6-7 पर्यंत असू शकतात.
असू शकतो.
परंतु समजा जर फुटव्याची संख्या 3 पेक्षा कमी असेल तर मग आपल्याला उत्पन्न येत नाही.
येत नाही.
आता दुरून जर हा प्लॉट पाहिला तर फुटवे लक्षात येत नाही, हे असं
नाही.
फिरायला
बारकाईनं जर पाहिलं तर लक्षात येते.
हम्म. हा.
काढून पाहायला.
हम्म.
आणि फुटवे ताकदीनं वाढले पाहिजे.
हम्म.
हा, हा, आता जवळपास 11, 11:30 वाजले आहेत. जमिनीत बऱ्यापैकी ओल आहे आणि आपला प्लॉट आपल्याला चांगला दिसतोय.
हं. हं.
आता याला पाऊस उघडल्याबरोबर पाण्याची व्यवस्था करावी लागेल, कारण हळदीला पाण्याचा ताण अजिबात सहन होत नाही आणि हळदीला जास्त पाणी सुद्धा सहन होत नाही.
सहन होत नाही. सहन.
जर आपण आपली जमीन वापशात ठेवली,
हं.
इथून पुढे 3 महिने, इथून 3 ते 4 महिने जर आपण हे आपलं पाण्याचं मॅनेजमेंट नियोजन जर बरोबर केलं, खताचं नियोजन केलं, 2-4 फवारण्या केल्या तर आपण गड जिंकला.
3 महिने. पाण्याचं बॅलन्स ठेवलं. नियोजन. हं.
हा प्लॉट 40 क्विंटलवर आपल्याला सहज नेता येईल.